त्यांना तो आदेश पाळणे गरजेचे असताना ते बेकायदेशीर कृती करत आहेत. या कृतीविरुद्ध मी आता विद्यमान उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर येथे याचिका दाखल केलेली आहे. महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेच्या वतीनं जी राज्य सरकारशी आणि महामंडळाशी एस टी कामगारांच्या प्रश्नावर जे बोलणे सुरू आहे, सतत बोलणं सुरू आहे, चर्चा सुरू आहे, याबाबत विद्यमान उच्च न्यायालयाने महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेला कुठलीही चर्चा, निगोशिएशन, कामगार करार, सेटलमेंट यावर स्वाक्षरी करण्यास मनाई केलेली आहे. सदर आदेश महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेला बंधनकारक असताना ते स्वतः उच्च न्यायालयात हजर झालेले असताना त्यांना तो आदेश पाळणे गरजेचे असताना ते बेकायदेशीर कृती करत आहेत. या कृतीविरुद्ध मी आता विद्यमान उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर येथे याचिका दाखल केलेली आहे. सदर याचिका वीस तारखेला चर्चेसाठी येणार आहे आणि त्याआधी मी प्रमोद पोहरे विदर्भ एस टी कामगार संघटना म्हणून महाराष्ट्र शासनास तसेच परिवहन विभाग तसेच M D M S R T C यांना नोटीस बजावलेली आहे. म्हणून कामगार मित्रांनो, धीर ठेवा, कोणाच्या अफवाला बळी पडू नका. आम्ही स्वतःच्या हितासाठी झगडत नाही, आम्ही सुद्धा कामगार आहोत, आम्ही स्वतः काम करतो, कुठला पगार फुकटचा पगार घेत नाही आणि एस टीच्या लाख कर्मचाऱ्याचं भलं व्हावं आणि या लोकांनी जे वाटोळं केलं आहे पंचवीस वर्षात, हे वाटोळं दुरुस्त व्हावं हा एकमेव उद्देश आहे. यामध्ये आमच्या संघटनेत या, आमच्या सहभाग करा हा विषय नाही, परंतु जे जे आंदोलन उद्या होईल त्या आंदोलनात आपली भूमिका ही स्वतःच्या नोकरीसाठी राहील, प्रमोद पोहरेच्या आणि विदर्भ एस टी कामगार संघटनेच्या करिता राहणार नाही असं आपण समजावं आणि स्वतःच्या हितासाठी लढावं अशी माहिती मी आपणास उच्च न्यायालयात पिटिशन दाखल केले असल्यासाठी देत आहे. कामगार मित्रांनो, भीक नको हवे आम्हाला घामाचे दाम, यासाठी आपण तत्पर राहा. आम्ही आपल्या परीनं तमाम महाराष्ट्रातील एस टी कामगारांना सुद्धा आवाहन करतो की आपण सुद्धा विदर्भ एस टी कामगार संघटनेच्या सोबत या, आपल्या संघटनेच्या मार्फत नेतृत्व करा. आमचं काही म्हणणं नाही, परंतु आम्ही तमाम महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील दोन दोन लोकांना, तीन तीन लोकांना सोबत घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांकडे एस टी कामगारांचं स्वतः लक्ष घालून त्यांच्या भावना ऐकून आम्ही लक्ष मांडणार आहे आणि तसं मीटिंगमध्ये सांगणार आहे. म्हणून काळजी करू नका, सर्वांनी एकमतानं एकत्र व्हा आणि स्वतःच्या स्वतःसाठी लढा, ही नम्र विनंती.
एस टी कर्मचाऱ्यांनो, या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की आपले मत कळवा आणि तुम्ही जर कर्मचारी असाल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या हक्कासाठी हे चॅनल काम करतंय. धन्यवाद.